कुंडलच्या स्मशानभूमीत मृताची राख चोरण्याचा प्रयत्न. कुंडल तालुका पलूस येथील स्मशानभूमीत काल रात्री मयत व्यक्तीची राख चोरण्याचा प्रकार समोर आलाय. मयत झालेल्या व्यक्तीची राख चोरण्याचा प्रकार कुंडल स्मशानभूमीत समोर आलाय. पलूस तालुक्यातील कुंडल येथील स्मशानभूमीत पाऊस आणि अंधाराचा फायदा घेत स्मशानभूमीतील राख चोरताना दोन अज्ञात इसमांना कुंडलमधील काही तरुणांनी पाहिल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते संग्रामांना थोरबोले यांना बोलावून हा संपूर्ण प्रकार उजेडात आणण्यात आला. जमलेल्या तरुणांनी इथं काय करताय असा प्रश्न विचारल्यानंतर त्या इस्मानी आपलं साहित्य जागेवरच सोडत तिथून पळ काढलाय. ही राख कशासाठी नेली जात होती हे अद्याप कळू शकलेले नाही, परंतु काही अघोरी कृत्य करण्यासाठी किंवा त्यातून जळालेलं सोनं मिळवण्याच्या हेतून नेली जात असावी असा अंदाज व्यक्त होतोय. स्मशानातील राख चोरी होणं ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. कुंडल ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासन यांनी याची तात्काळ गांभीर्याने दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी. कुंडल ग्रामपंचायतीकडून स्मशानभूमीत कॅमेरे बसवण्यात यावेत आणि अंधार असणाऱ्या ठिकाणी दिवे बसवण्यात यावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संग्रामांना थोरबोले यांनी केली आहे.
स्मशानभूमीमध्ये कुंडलचे दोन युवक पलूसला जात असताना माझे मित्र त्यांनी त्या स्मशानभूमीमध्ये राख भरताना एका इसमला बघितलं आणि एक इसम हा स्मशानभूमीच्या बाहेर गाडी उभा राहिला होता. त्या मित्रांनी त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण तो इसम काय थांबला नाही. त्यानं स्मशानभूमीची राख ह्या एका ठेक्यामध्ये भरलेले आणि दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये हात घालत असताना त्याने बघितलं, तो स्मशानभूमीच्या दक्षिण बाजूस पळून गेला. चप्पल आणि आपलं पांढरं पिवळं रेनकोट होतं ते टाकून पळून गेला तो. या ज्या इस्मानं राख नेल्या त्याने हे कृत्य मला वाटते या कुंडल गावामध्ये करू नये आणि कुंडल ग्रामपंचायतीनं याची या मशानभूमीची दखल घेऊन तातडीनं आपल्या या मशानभूमीमध्ये कॅमेऱ्याची व्यवस्था करावी आणि ज्या दक्षिण बाजूच्या साईडला अंधार आहे तिथं दोन लॅम्प ग्रामपंचायतीनं बसवावे. ही घटना दुर्दैवी आहे. ही राख चोरून नेणं आणि काहीतरी अघोरी बुद्धी करणं किंवा त्यात काय गावतंय का, सोनं गावतंय का हे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा आहे. मला वाटतं ही दुर्दैवी घटना आहे. अशी या कुंडल गावामध्ये परत होऊ नये. या ग्रामपंचायतीनं, पोलीस स्टेशननं, प्रशासनानं गंभीर्यानं दखल घेऊन तातडीनं काय उपाययोजना करा येते का त्या कराव्यात. मी एवढीच विनंती करतो आणि थांबतो.